गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
जय ज्योती, जय क्रांती. मी बाळासाहेब कर्डक, राज्य उपाध्यक्ष, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, आपल्या माध्यमातून आव्हान करतो की दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस शनिवार सायंकाळी पाच वाजता मानराज पार्क, जळगाव या ठिकाणी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा एल्गाव एल्गार मेळावा आदरणीय भुजबळ साहेब, संस्थापक अध्यक्ष, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होत आहे. या मेळाव्याला जळगाव जिल्ह्यातून बारा बलुतेदार, भटके विमुक्त आणि ओबीसी समाज हा मोठ्या संख्येने सहभागी होणार आहे. या मेळाव्याचं मुख्य मागण्या आमच्या अशा आहेत की ओबीसीची लांबलेली जनगणना जी आहे ती जातनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि ओबीसीच्या आरक्षणामध्ये जी होणारी घुसखोरी आहे त्यामुळे न्यायालयामध्ये जे आरक्षण प्रलंबित राहिले आहे त्यासाठी शासनाने ते प्रलंबित आरक्षण सोडवणुकीसाठी चांगल्यात चांगले वकील देऊन तो निर्णय निकाली लावला पाहिजे. अशा एकूण दोन प्रमुख मागण्यांसाठी आमचा हा महामेळावा त्या ठिकाणी संपन्न होत आहे. मी पुन्हा एकदा बारा बलुतेदार, भटके विमुक्त आणि ओबीसी समाजाला या ठिकाणी नम्र विनंती करतो की ह्या मेळाव्यामध्ये आपण जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हा. धन्यवाद.
सध्याच्या महाराष्ट्र सरकारमध्ये भुजबळ साहेबांना मंत्रिपद हे नाकारलं गेलं आहे, तर कुठे ना कुठे ओबीसी समाजावर अन्याय होत असल्याची भावना किंवा चिंतन मंथन या निमित्तानं होणार आहे का?
साहजिकच आदरणीय भुजबळ साहेब असा एकमेव मंत्रिमंडळातला मंत्री आहे की जो स्वतःच्या मंत्रिपदाचा राजीनामा देऊन जेव्हा ओबीसी समाजावरती अन्याय झाला, अरिष्ट आलं, तेव्हा मंत्रिपदाचा राजीनामा देऊन ओबीसी समाजासाठी मैदानामध्ये उतरला आणि त्याला आता मंत्रिपदामध्ये स्थान न मिळाल्यामुळे साहजिक ओबीसी समाजामध्ये ही जाणीव तीव्र स्वरूपाची या ठिकाणी दिसून येत आहे.